नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीचा सविस्तर आढावा. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण पाहू शकता राज्यामध्ये आपल्याला संपूर्ण कोकणामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी ही आज आपल्याला झालेली पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आज झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, उद्यापासून बहुतांश भागांमध्ये हा पाऊस हा कमी होणार आहे. तसेच काही भागातच हा फक्त मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र आज काही भागांमध्ये मोठे हे पावसाचे असणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील आज पाऊस आपल्याला कमी झालेला पाहायला मिळणार आहे. मात्र ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडू शकतात. विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच उद्याच्या दरम्यान देखील विदर्भातील पाऊस हा कमी झालेला आपल्याला एकंदरीत पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर मा संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर राज्यातील पावसाचा जोर हा आता कमी होणार आहे. बावीस ऑगस्टपासून ते पंचवीस ऑगस्टपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला सूर्यदर्शन देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र उद्या बहुतांश भागांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.